तर बघा आज श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यात की देवाला तर जावंच लागतंय. आणि आमच्या गावाकडे जायच्या वाटालाच आहे का ना एक महादेवाचं मंदिर आहे. तर सारखं लय दिवस झालं येईन येईन म्हणते, पण येणं काय होईना. चला तर आज आहे का ना आवर्जून आलो तर. आणि जुनं पुराणं मंदिर आहे की साक्षात रामानं स्थापना केलेली त्या महादेवाच्या पिंडची. तर चला तुम्हाला मंदिर दाखवतो.
स्थापना केलेली नाही म्हणायचं.
हां,
ज्यावेळेस अं, राम सीता लक्ष्मण चौदा वर्षे वनवास भोगीत होते आणि चौदा वर्षे वनवास भोगत असताना ज्या ठिकाणी सोमवारी मुक्काम पडला त्या ठिकाणी मंदिर बांधलेलं.
राम इथून वनवासाला जाताना. हां हां, रामलिंगमध्ये एक पडा होता.
हा, तसं आहे.
आणि
तर बघा एकदा मंदिर बघा कसं आहे आणि
किती छान वाटते बरं का. आधी नुसतं एवढं छोटंसंच मंदिर होतं, पण आता थोडंसं पुढं बांधलंय. तर किती एकदम डोंगर आहे ना.
आणि साईडचं वातावरण पण बघा,
आत्ता मोर ओरडत होते बरं का, आत्ता बंद झाले लगेच ओरडायचे. व्हिडिओ चालू केला की मोर ग बसले.
बघा असं एकदम घनदाट ठिकाणी हे मंदिर आहे.
आणि वडाचं झाड बघा ना किती खूप मोठं लट आहे. वडाचं झाड किती, दोनच झाड आहेत, दोन तीन खोड आहेत बघा. तर तीन खोडाचे किती मोठं मोठं झाड आहे हे. तर असं इतकं छान वाटतंय ना. तर एकदम साधं सिंपल आणि एकदम वातावरण तर इतकं शांत वातावरण आहे ना,
हे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जास्त कोणाला मंदिरच माहित नाही.
माहिती नाही जास्त, कारण एकदम छोट्या गावात मंदिर आहे, त्यामुळे जास्त कुणाला माहिती नाही.
हा,
तर चला आपण मंदिर बघू आता. बाहेरचा परिसर तर बघितला, मंदिर बघू कसं आहे ते. नक्की तुम्हाला पण मंदिर बघून असं दर्शनाला यावंच वाटलं पाहिजे, असं छान मंदिर आहे हे. तर चला मंडळी, इकडं विहीर पण एक आहे. आणि हो का असं किती पाऊस आणि तिथं असलं ना झाड, इतकं निसर्ग छान वाटतंय. तर बघा हे, मी तर म्हणते ना किती दिवसाचं असेल काय माहिती. हे बघा पूर्ण दगडाची मूर्ती ही आणि त्याच्यामध्ये असं कोरून देव बनविलेलं आहे इथं. तर बघा ही एकदम जुनं पद्धत आहे की ही अशी देव बनवायची आणि अख्खा दगड आहे हे एवढा, आणि हे असं मूर्ती बनवली देवाची. तर बघा इथं सगळेच आहेत असेच. आणि आम्ही कमीत कमी आहे का ना एक पाच सहा वर्ष झालं असेल बघा, त्याच्यानंतर आहे का ना ही पुढचं बांधकाम केलेलं आहे. तर ही सभा मंडप आहे का ना आत्ता केलेलं आहे. तर म्हणजे काही कार्यक्रम काय करायचं झालं तर पावसा पाण्यासाठी त्यामुळे ही असं केलेलं आहे इथं. आणि चला आता मंदिर बघू. इथं आपले नंदी बाबा, हर हर महादेव. आणि थांब दादा तिकडं मध्ये जाऊ नका. आणि बघा दरवाजा मेन म्हणजे किती छोटा दरवाजा आहे. तुम्हाला असं कुठल्या तरी मंदिरात एवढा लहान दरवाजा बघायला मिळेल का? आणि नाव बघा इथं काय लिहिलं ह्या महादेवाचं, मंदिराचं नाव आहे हे. तर वाचून घ्या नाव.
मृत्यूलोक महागौर युग, महागौर युगामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. महागौर युग म्हणजे काय आहे माहिती आहे का नेमकं? त्याबद्दलच आम्ही पण आता अभ्यास करणार आहेत थोडा आणि त्याची माहिती नक्की सांगणार आहेत. महागौर युगामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. मला सांगताना सुद्धा माझ्या आता अंगावर पूर्ण काटा आलाय. तर
आणि मेन म्हणजे काय माहिती का, ही भिताडं कशी आहेत, भिताडं कशी आहेत की हे केलं अखंड इतके मोठी मोठी दगड आहेत त्याच्यावर आहे का ना आत्ता प्लास्टर केलंय, नाही तर पूर्ण नुसतं बांधकाम, नुसतं दगडात बांधकाम आहे. तर बघा हे आत्ता त्याला प्लास्टर केलं तर कसं भिंती निब्बर भिंती वाटायल्यात. ह्याला किती आता रामाच्या काळातलं म्हणल्यावर केव्हाच बघा ते किती दिवस झाले असतील त्याला. तर चला आता जाऊया थोडं मध्ये आणि पुन्हा बाहेरचा आणि थोडा परिसर बघू. आणि
ही जरा टॉर्च घेऊन जा.
दिसतंय ना दादा?
हा,
सरक राहा ह्याच्यातून, ह्या दरवाज्यातून जाता येत नाही बरं का, कारण खाली का लय खूप.
असं खाली बसायचं. हा, मध्ये पाय सोडायचं आणि खाली बसायचं.
अरे अरे महादेवा, लय
अगं खाली वाक ना.
वाकायले की. हा आले आले आले.
हा,
हे बघा असं छान मंदिर आहे इथं. सरक दादा थोडं. तर बघा हे मंदिर, या की मध्ये हळूच येता येते का तुम्हाला? तर बघा किती छान शिवलिंग पिंड आहे ही, किती मस्त वाटायले.
अंधार दिसत असेल.
खरंच बांधकाम आहे बरं का, खरं असं कुठं सुद्धा असं बघायला मिळणार नाही एवढं छान बांधकाम. लाईट होती, आत्ता लाईट गेली, थोड्या वेळ झालं. तर चला आधी दर्शन थोडं घेऊ. दादा तरी मोबाईल हातात. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. चला आता तर बघा आता हे भिंती कशा आहेत ह्याच्या बघा, आतून सगळं दगडाचे. मग मागं सर बघा दादा इकडे तरी. तर हे बघा डिझाईन कशी केलेली बघा इथं, ही डिझाईन बघा, हे बघा कसे खप्पे खप्पे काढलेले इथं इकडं ना.
इकडं समोर दाखव, समोर इकडं असं. हा
तर हे बघा इथं बजरंगबली इथं काही की, आणि इथं छोटंसं असं कमान केल्यासारखं तिथं मूर्ती ठेवली ती. तर हे काय आहे इकडे दिवा आहे का होय?
हा हा, हात लावू नको.
किती छान दिवा आहे बघा ना. आणि तेव्हा का तिकडं किती छान आहे. हो काही वर आकार, हो का कुठे रचलेली दगड आहे ती बरं का ती सगळी.
हा, पूर्ण हेमाडपंथी बांधकाम आहे, पूर्ण पूर्ण.
वाव खरंच मंदिर आहे. तो मधलं मोठं दगड बघितला केवढा आहे, खरंच सलाम बरं का त्या हर हर महादेवा.
हा,
चला तर बघून घ्या नक्की, तुम्हाला येवा वाटेल इथं बघायला तर नक्की बघून घ्या मंदिर सगळेजण.
चला तर मंडळी, बाय.
ओम नमः शिवाय. चला चला आता बाहेर जायचं. चला बाहेर,
अयो, किती मोठा आहे.
गपचूप बाहेर चला आता, चला बाहेर, हळूच व्हा बाहेर. मया हां चला मया तिकडे जाऊ नाही का, इकडून बाहेर चल, चला बाहेर इकडं.
काय घंटी वाजवते.
हां चला.